श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज अठ्ठावीस नोव्हेंबर पाहण्यास स्वांतर शुद्ध करावे अंत्यमती सा गती असे एक वचन आहे जन्माचे खरे कारण शोधून पाहिले तर हेच आढळेल की वासनेमुळे जन्माच्या फेऱ्यामध्ये आपण सापडलो जन्माच्या पाठीमागे मरण हे ठेवलेलेच असते जन्ममरणाचा ओघ सतत चाललेला आहे वासना आधी का जन्म आधी या वादात पडणे म्हणजे बीज आधी का झाड आधी यासारख्या जगाच्या अंतापर्यंत कधी न सुटणाऱ्या प्रश्नाबद्दल काथ्याकूट करणे होय आपल्याला कुठे ते पहावे विषयातच आम्ही गुंतून राहतो ते सोडावे असं त्यातून सत्य कसे जाणता येईल ते पहावे इथून कुणीतरी गेले असे सावलीवरून आपण म्हणतो त्याप्रमाणे ही जगतरूप सावलीच आहे सा तिला असणारे खऱ्याचे अधिष्ठान जो ईश्वर त्याला आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आपल्या डोळ्यांवर विषयांची धुंदी असल्यामुळे सर्व ठिकाणी भरलेला भगवंत आपल्याला नाही पाहता येत त्याला पाहण्यासाठी दृष्टी निराळी करावी लागते आपण आपले अंतरंग साफ केले तर तशी दृष्टी येते आपण कोणा स्त्रीकडे पाहू लागलो तर आपली जशी वृत्ती असेल तशी ती दिसते कामी असेल त्याला ती तशी दिसू लागेल सात्विक असेल त्याला ती मातोश्रीच दिसू लागेल म्हणून काय की जोपर्यंत आपले अंतकरण शुद्ध नाही तोपर्यंत आपल्याला सर्वत्र भगवंत दिसणार नाही भगवंत सर्व ठिकाणी पाहताना तो आपल्यातही आहे हे पाहले पाहिजे जोपर्यंत भगवंत आपल्यात आहे हे दिसून येत नाही तोपर्यंत तो, तो इतरांमध्ये असलेला आपल्याला दिसणार नाही म्हणून भगवंत सदा सर्व काळ आपल्यात आहे हे पाहू लागले पाहिजे सद्गुरू सांगेल तसे वागावे त्यामुळे आपला अभिमान नाहीसा होतो संतांचा थोडासा कटाक्ष जो कर्म मार्गावर आहे तो याच की कर्म करण्याचे अभिमान येतो आणि या उलट गुरु अज्ञेत वागल्याने तोच अभिमान नाहीसा होतो इथे अशी शंका वाटेल की गुरु तरी नामस्मरण करायला सांगतात म्हणजे कर्म आहेस ना वैद्याने एका रोग्याला सांगितले की तू काही खाऊ नकोस त्याला वैद्याने औषधाच्या तीन पुड्या दिल्या आणि या तीन वेळा घे म्हणून सांगितले त्यावर तो रोगी म्हणाला तुम्ही काही खाऊ नका म्हणता आणि या पुड्या घ्या म्हणून सांगता आहे कसे त्यावर वैद्याने सांगितले की पूर्वी जे अजीर्ण झाले आहे त्याचा नाश करण्यासाठी या पुळ्या उपयोगी आहेत त्यामुळे गुरु आपल्याला नामस्मरण करायला सांगतात ते पूर्वीच्या विषयाचा अनुभव नष्ट करण्यासाठी जो आपली विषयवसना कमी करून आपल्यामध्ये नामाचे प्रेम उत्पन्न करील तोच खरा सद्गुरू होय आजचे बोधवचन प्रपंच व परमार्थ यांचा छत्तीस आकडा पाहून संतांनी तडजोड करण्याचा प्रयत्न केला नामस्मरण करीत करीत प्रपंच करा हीच ती तडजोड जय जय रघुवीर समर्थ